नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी the mind game chess academy आयोजित माधव सभागृह chiplun येथे तालुकास्तरीय भव्य रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी स्कूलचा खेडचा शिव गवस यानं प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील शाळांमधील 200 पेक्षा अधिक स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता. लहान गटामध्ये शिव गवस याने आपल्या बुद्धिबळ खेळ प्रकारातील कौशल्य दाखवून प्रतिस्पर्धकांवर मात करत प्रथम क्रमांकाला गवसणी घातली. शिव गवस हा रोटरी स्कूलमध्ये इयत्ता चौथीत शिकत असून त्याला बुद्धिबळाबरोबर गायन आणि नृत्याची विशेष आवड आहे. त्याने यापूर्वी देखील तालुका आणि जिल्हा स्तरावरील अनेक स्पर्धांमध्ये यश मिळवलंय. शिव याने मिळवलेल्या या यशामुळे त्याला प्रशस्तीपत्रक आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिवचं अभिनंदन केलं. सौ प्रार्थना प्रकाश शिंदे यांच्या हिरक महोत्सवी 60व्या वाढदिवसानिमित्त श्रीराम मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत भव्य महाआरोग्य तपासणी शिबिराला सौ श्रेयाताई कदम यांनी भेट दिली. या शिबिरात दंत तपासणी, नेत्ररोग तपासणी, रक्त तपासणी, कर्करोग तपासणी आदी तपासण्यांचा समावेश होता. शहरातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला असून त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, विधानसभा क्षेत्र संघटक किशोर देसाई, दापोलीच्या नगराध्यक्षा कृपाताई घाग, माजी सभापती उन्मेष राजे, शिवसेना तालुका प्रमुख दापोली महिला संघटिका दीप्तीताई निखांगे, नगरसेविका प्रीतीताई शिर्के आदी मान्यवर उपस्थित होते. खेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग 1 अ मधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नगरसेविका पदासाठी चिंतल प्रदीप भंडारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. चिंतल भंडारे या नवख्या असल्या तरी त्यांनी प्रभागातील जनतेशी बऱ्यापैकी संपर्क ठेवलाय. राजकारणाशी आतापर्यंत त्यांचा संबंध नसला तरी त्या समाजकारणाशी चांगल्या जुळून आहेत. त्यामुळे प्रभागातील बहुतांश जनता त्यांना ओळखते. सर्वसामान्य कुटुंबातील चिंतल यांना प्रभागातील जनतेनं समजून घेऊन विजयी पथापर्यंत नेऊन त्यांच्या गळ्यात विजयाची माळ घालावी अशी प्रतिक्रिया प्रभागातून उमटते.
2025च्या खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपद महिलांसाठी राखीव घोषित झालं असून या ठिकाणी युतीच्या वतीने सौ माधवी राजेश बुटाला यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधून युतीच्या उमेदवार सौ नीता केतन आमरे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज रविवारी 16 तारखेला दाखल केला असून त्यांनी यावेळी महिलांच्या सुरक्षितता, सक्षमीकरण आणि प्रगतीसाठी स्पष्ट भूमिकेसह ही निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलंय.
की महिलांवरती किती अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, तर त्या दृष्टिकोनाने महिलांचं सक्षमीकरण कसं करता येईल, महिलांना अधिकाधिक सुविधा कशा देता येईल, म्हणजे कोणावरही अन्याय नाही झाला पाहिजे, ना पुरुष ना महिला, परंतु जास्तीत जास्त त्यांचं सक्षमीकरण कसं करण्यात येईल याकडे आम्ही कटाक्षाने लक्ष देऊ. आणि नक्कीच योगेश दादा आमच्या पाठीशी उभे आहेत, तर त्यांची भरभरून साथ सुद्धा आम्हाला आहे, तर नक्कीच आम्ही यशस्वी होऊ या कामामध्ये.
शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय संघ रत्नागिरी यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये कलाविष्कार आणि आस्वाद व्याख्यान या विषयावर आधारित व्याख्याते प्राचार्य कृष्णाजी कुलकर्णी यांचं व्याख्यान संपन्न झालं. या कार्यक्रमाची सुरुवात व्याख्याते कृष्णाजी कुलकर्णी, संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय संघाचे संचालक राकेश आंबेकर, समर्थ ग्रंथालय मुरडेचे अध्यक्ष शशांक सिनकर, समर्थ ग्रंथालय मुरडेचे सचिव श्यामसुंदर दळवी, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करून करण्यात आली. त्यानंतर संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन स्वागत केलं. श्री कृष्णाजी शामराव कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतामध्ये संत साहित्य हे मराठी संस्कृतीचं अमूल्य वैभव असल्याचं सांगितलं. विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये मातृभाषेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात पालकांची महत्त्वाची भूमिका असते. शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास असणं अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांना वाचनाचं वेड असलं पाहिजे. त्यांनी मनापासून वाचन करण्याची सवय स्वतःला लावून घ्यावी. पालकांनी मुलांना प्रश्न विचारण्यास, नवीन कल्पनांचा शोध घेण्यास प्रोत्साहित केलं पाहिजे आणि वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी पालकांनी वेळ काढला पाहिजे. यामुळे त्यांना समस्या सोडवण्याची आणि विश्लेषणात्मक कौशल्ये विकसित करण्याची मदत होते, जी आधुनिक शिक्षणात महत्त्वाची आहे असं सांगितलं. यानंतर खेड तालुका ग्रंथालय संघाच्या वतीने राकेश आंबेडकर यांच्या हस्ते माननीय श्री कृष्णाजी कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शर्वरी सावर्डेकर आणि आभार प्रदर्शन बाळासाहेब राऊत यांनी केलं.
खेड येथील श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेच्या 23व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजी श्री सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी पतसंस्थेच्या सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतकांनी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती अध्यक्ष संजय मोदी, उपाध्यक्ष अंजली गिल्डा, मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप मोदी, सर्व संचालक आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी Vidya coaching class, Siddharth pre school आणि सिद्धार्थ स्टेशनरी बिरवाडी महाड यांच्या संयुक्त विद्यमाने गुजराती समाज हॉल बिरवाडी येथे भव्य वार्षिक सोहळा पार पडला. ज्ञानाचा मार्ग या विषयावर आधारित या कार्यक्रमाला 100हून अधिक पालक, विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमातील प्रमुख आकर्षण म्हणजे वैद्यकीय आणि पॅरामेडिकल क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या स्टार्स ऑफ VCC संबोधित विद्यार्थ्यांचा सत्कार. मुंबई, पनवेल, रत्नागिरी, बेंगळूर नगर तसेच रशिया येथील वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 10वी 12वी शिष्यवृत्ती, ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप, महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षा तसेच नवोदय परीक्षा यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं प्रशस्तीपत्रक देऊन अभिनंदन करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक विनय विनोद खैरे यांनी संस्थेच्या प्रवासाचा आढावा घेत विद्यार्थ्यांच्या परिश्रमाचं कौतुक केलं. कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर महेश बागडे, ओम साई संस्था आणि साई छाया चॅरिटेबल ट्रस्ट, माजी मुख्याध्यापक अशोक जाधव, अध्यक्ष बौद्धजन पंचायत समिती महाड, समाजसेविका अपर्णा येरुणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, नवयान बौद्ध युवा संघ अध्यक्ष डॉक्टर राहुल निकम आणि त्यांच्या समवेत शशिकांत खैरे, राहुल साळवी, अरुण गायकवाड, सुबोध मोरे, सतीश मोरे, शैलेश गायकवाड, दिनेश भोसले, शलाका बागडे मॅडम तसेच सारिका जाधव आणि अनेक मान्यवरांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. शिक्षणाचे सामाजिक परिवर्तनातील महत्त्व, ग्रामीण विद्यार्थ्यांच्या प्रगतीतील संधी आणि करिअर उभारणीसाठी आवश्यक असलेला आत्मविश्वास यावर सर्वांनी प्रकाश टाकला. कार्यक्रमातील विशेष आकर्षण म्हणजे डॉक्टर सौ रुचिता राऊत यांनी सादर केलेलं मनशक्ती, मानसिक स्वास्थ्य आणि अंतर्ज्ञान विकासावर आधारित संवादात्मक प्रात्यक्षिक. विद्यार्थ्यांनी या सत्रात उत्साहाने सहभाग घेतला. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन आणि नाट्य सादरीकरणातून आपली कलात्मक प्रतिभा सादर केली. सौ नेहा यांनी संस्थेचे शैक्षणिक आणि सांस्कृतिक संगोपनाचे तत्व उपस्थितांसमोर मांडले. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.